पहाटेचं कोवळं ऊन खिडकीतून घरात शांतपणे पसरलं होतं. नव्या घरात पहिल्यांदाच डोळे उघडले. आज तो नवरा होता. कालपर्यंत एकटं झोपायचं आणि आज त्याच्या शेजारी ती होती, त्याचं नवं आयुष्य. पण ती शेजारी नव्हती. डोळे उघडले तेव्हा बेड रिकामाच वाटला. क्षणभर मनात धडधड झाली, ती कुठे गेली? आणि मग त्या खिडकीतून येणाऱ्या प्रकाशात तिला पाहिलं. ती खिडकीजवळ उभी होती. कपाळावर कुंकू, गालांवर कोवळं प्रकाश आणि ओठांवर एक मंद हसू. केसांचा एक बटा वाऱ्याने हलत होता आणि तिचं अस्तित्व त्या घरात पहिल्यांदाच खरंखुरं वाटत होतं. "तू जागा झालास?" ती त्याच्याकडे बघत म्हणाली. आवाजात शंका नव्हती, फक्त माया होती. तो काही क्षण बोललाच नाही, फक्त पाहत राहिला. पहिल्यांदाच कोणीतरी इतकं आपलं वाटलं होतं आणि शब्द सुचेनात. ती पुढे आली, बेड शेजारी बसली. हातात एक कप चहा होता आणि त्याच चहात तिने प्रेम मिसळलं होतं. "थोडा कमी गोड झाला असेल, मी अंदाजानेच केला," ती संकोचून म्हणाली. तो कप घेत म्हणाला, "परफेक्ट आहे, अगदी तुझ्यासारखा." ती थोडं लाजली. त्याने तिच्या डोळ्यांकडे पाहिलं. ते डोळे फक्त सौंदर्य नव्हते, ते प्रेम होते.
क्षणभर दोघांचं भांडं असलेल्या त्या शांततेत खरं प्रेम बसलेलं होतं. "हे घर आता माझंही आहे ना?" ती हळूच विचारते. ती फक्त तिची जागा विचारत नव्हती, ती त्याच्या मनातली जागा शोधत होती. तो काहीही न बोलता तिचा हात हातात घेतो. "हे घर नाही, आता माझं संपूर्ण आयुष्य तुझं आहे." दोघंही हसतात. एक नवीन आयुष्याच्या सुरुवातीसारखं हसू. आणि त्याच क्षणी त्या घरात खरंखुरं प्रेम जन्म घेतं.